Hello everyone आणि सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सो आज आ- आज जो आपला टॉपिक आहे तो खरंच खूप जास्त उपयुक्त ठरणार आहे सगळ्या सगळ्याच बायकांसाठी किंवा मुलींसाठी की घरगुती आणि साधा सोप्या पद्धतीने मेकअप कसा करावा जो खूप वेळ टिकेल, खूप छानही दिसेल, अगदी केकी लूक येणार नाही. सो असाच एक व्हिडिओ घेऊन मी तुमच्याकडे आलेली आहे आणि खरंच ट्रस्ट मी, तुम्ही हा मेकअप कराल तर खरंच खूप छान लुक येईल, कारण की ऑलमोस्ट माझा हाच लुक किंवा हा जसा मेकअप माझा ऑलमोस्ट प्रत्येक वेडिंगला किंवा अगदी छोटे छोटे फंक्शन्स असतील किंवा गेट टुगेदर असेल तर मी हे छोटासा असा मेकअप करून जाते. सो नक्की बघा आणि तुम्हाला दाखवते मी. ओके, सो आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. सो जसं की तुम्हाला मी सांगितलं आहे की मी आताही काहीच मेकअप केलेला नाही आहे, म्हणजे हा माझा रिअल फेस आहे. म्हणजे हे बघा डोळे वगैरे सगळे, मी काही लिटरली लिपस्टिक पण लावलेली नाही आहे अजूनपर्यंत. सो आता फक्त मी फेस वॉश करून आलेली आहे आणि तुमच्यासमोर बोलत आहे मी अशीच. सो आपण अशाच प्रकारे आपण मेकअप करायला स्टार्ट करूयात. आपण बेसिक गोष्टींनी आपला मेकअप करणार आहोत. तुमच्याकडे ते गोष्टी असतील तर तुम्ही घेऊ नका आणि किंवा जर कोणाला हवे असतील त्या प्रोडक्ट्स वगैरे तर मी सगळ्यांची लिंक्स ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल, तुम्हाला घ्यायचं असेल तुम्ही तिकडून घेऊ शकता. सो पहिले म्हणजे Moisturizer. Moisturizer करणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे स्किनसाठी वगैरे. सो आता पहिले आपण Moisturizer स्किनला लावूयात. ओके, सो अगदी चांगल्या प्रमाणात घ्या, म्हणजे तुमचा स्किन जे आहे तो हायड्रेट राहील. मी अशा प्रकारे घेतला आहे. हा ओन्ली फेससाठी, नेकसाठी आपण अजून अजून थोडा काढून घेऊयात, कारण की मला Bodywise चा हा Moisturizer अगदी आवडतो, कारण की माझी स्किन ऑइली असल्यामुळे मी जास्त Moisturizer प्रिफर करत नाही. मग स्किन नंतर ऑइली होते, पण ही पटकन अब्झॉर्ब होत असल्यामुळे मला काहीच असं वाटत नाही की मी खूप जास्त चेहऱ्याला माझ्या काही लावते असं. इथे पण काम होऊन गेलं माझं, सो आता मी पुन्हा घेत बसणार नाही. सो हे बघा, पूर्ण प्रकारे Moisturizer लावून घेतलेला आहे आपण. तुमच्याकडे जे कोणतं अवेलेबल असेल घरी किंवा पॉन्ड्सची क्रीम असेल किंवा अगदी आपल्याला चेहरा हायड्रेट करण्यासाठी ते तुम्ही लावू शकतात, की कोणतंही Moisturizer चालेल जे तुम्ही लावतात ते. कंपल्सरी नाही आहे की तुम्ही मी जे लावते तेच प्रोडक्ट यूज केले पाहिजे. मी फक्त तुम्हाला सांगणार आहे की तुम्ही कशा प्रकारे या गोष्टी फॉलो करा, म्हणजे तुम्हाला एक छान लुक येईल. ओके, Moisturizer लावलं, आता मग आपण Primer लावणार आहोत. सॉरी, ह्याचं एक झाकण निघालं. Primer लावणार आहोत आपण Insights. सो अगदी हे अफोर्डेबल रेंजेसमध्ये आहे. जर कोणालाही घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता, कारण की मलाही खूप जास्त आवडतं. सो हे थोडं आपल्याला घ्यायचं आहे, अगदी एवढं घेऊ शकतात. आणि जिथे आपले आपला मेकअप किंवा फाउंडेशन, कन्सिलर जे आपण लावणार आहोत तिथे जास्त प्रकारे लावायचं आहे की आणि तुमचा जो मेकअप आहे तो व्यवस्थित राहतो.
थोडं मानेला पण लावायचं आहे. ओके ओके सो Moisturizer झालेला आहे आपलं आणि then primer झालेला आहे. सो आपली नेक्स्ट एक प्रोडक्ट काय असणार आहे तो म्हणजे जो मला खूप जास्त आवडतो ॲक्च्युली आणि तो खूप जास्त माझ्यासाठी उपयुक्त ठरतो अगदी, कारण की तुम्ही जर एक मिनिमल किंवा बेसिक लुक करत असाल ना किंवा तुम्हाला जास्त जास्त मेकअप प्रोडक्ट्स वापरायचे नाही आहेत वगैरे, तर तुम्ही हा एक जो आहे, तुम्हाला दिसत असेल की नाही, हां, हा जो इनसाईटचा जो एक मेकअप प्रो कन्सिलर पॅलेट आहे तो नक्की घ्या. म्हणजे अगदी अफोर्डेबल रेंजेसमध्ये आहे, कोणीही घेऊ शकतं. खूप म्हणजे अगदी हाय, खूप जास्त याची प्राईस नाही आहे आणि मला खूप जास्त आवडतं ॲक्च्युली, कारण की तुमचे जे हा पिगमेंटेशन असतील किंवा डार्क लिप्स वगैरे का काही काहींचे इथे पण खूप डार्क असतं, ते पण जाऊ शकतं ह्या सगळ्याने. सो खरंच खूप छान आहे. आप आता आपण सध्या तरी, कारण की मी माझ्या स्किनवर जास्त पिंपल्स नाही आहेत, अगदी आहेत तर थोडेसे इकडे आहेत, बारीक बारीक पुरळ आहे आणि थोडेसं डोळ्यांना वगैरे आपण पिगमेंट आहेत किंवा थोडं काळे आहेत म्हणून आपण ऑरेंज करेक्टर यूज करणार आहोत. जर कोणाला जास्त पिंपल्स वगैरे असेल तर तुम्ही हे ग्रीन कलरचं करेक्टर यूज करू शकतात किंवा कॉन्टोरसाठी ह्या दोन आहेत. ओके, सो आपण सुरुवात करूयात. अगदी अगदी नॉर्मल घ्यायचं आहे आणि असं आपल्या हलक्या हाताने थोडं नॉर्मल नॉर्मल लावत जायचं आहे. ओके, हे बघा, अगदी नॉर्मल नॉर्मल लावायचं आहे, जास्त अगदी जास्त लावू नका, कारण की तुम्ही जर जास्त लावलं ना तर ह्याचा जो कलर आहे ना हा खूप जास्त ऑरेंज होऊन जाईल. मग तुम्ही जर पुढे कन्सिलर किंवा फाउंडेशन लावाल तर ते खूप जास्त डार्क दिसेल आणि ते लिटरली असं विजिबल होईल की अरे हां, यांनी काहीतरी लावलेलं आहे. सो आपल्याला असं करायचं नाही आहे, म्हणून अगदी नॉर्मल असं मिनिमल लावायचं आहे, म्हणजे जेणेकरून ते असं बसेलही नीट. पहिले ज्याच्या ज्या ज्या ठिकाणी आपलं आहे दिसतंय नॉर्मल तिकडे करून घ्यायचं आहे. मला बेसिकली जास्त करून डोळ्याच्या इथेच आहे आणि इथे नॉर्मली ठेवलं तर मी एक असा टिपका ठेवून देते. तर नंतर आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित प्रकारे मी हातानेच करते. कोणाकडे जर ब्लेंडर वगैरे असेल, तुम्हाला करायचं असेल ब्लेंडरने तुम्ही करू शकता, मी हातानेच करते.
ऑलमोस्ट मी लावलेलं आहे. सध्या मी एकदा एकदा मिररमध्ये चेक करून घेते, कारण की जर थोडंसं वगैरे असं राहिलं असेल तर, कारण की मी बघते तर आपल्या कॅमेऱ्यामध्ये बघते मोबाईलच्या, म्हणून मग एकदा व्यवस्थित बघून घेते. मी फक्त कान डोळ्यांना आणि इथे लावले नॉर्मली. बेसिकली मला खूप कमी असे पिगमेंटेशन आहे स्किनवर वगैरे, तेवढे मी स्किन केअर किंवा काळजी स्किनची म्हणजे बाहेर इवन बाहेर बाहेरून आणि आतून पण तेवढीच घेत असते. सो त्यामुळे मला स्किन टचवूड खूप चांगली आहे, माझी झालेली आहे आता. सो पुढे वळूयात आता आपण. सो आता आपलं लिटरली लावलं गेलेलं आहे सगळ्या मस्त प्रकारे. सो पुढे काय करायचं आहे, ओके. सो माझ्याकडे हा कन्सिलर आहे, मी कन्सिलरच वापरते. करेक्टर केल्यानंतर मी अगदी काही खूप गोष्टी वापरत नाही. खूप जणं खूप दहा दहा गोष्टी लावतात, इथे लावल्यानंतर परत मग इथे लावतात, असं नाही. मी फक्त हे वापरते कन्सिलर. आणि अजून एक गोष्ट आहे ती म्हणजे पुढची फाउंडेशन. सो ही कन्सिलर आहे, हे मी थोडं नॉर्मल घेतलेलं आहे आणि थोडं असं पाणी मिक्स करायचं. तुम्हाला नसेल करायचं, अगदी पूर्ण डार्क करायचं तर करू शकतात. मी आणि तुम्हाला दाखवते मी मी कशा प्रकारे लावते. जिकडे आपण खाली असं लावलेलं होतं ऑरेंज कलेक्टर ऑरेंज करेक्टर तिथेच आपल्याला असं लावायचं आहे. ओके. सो तुम्ही बघू शकतात की मी अगदी कमी लावलेलं आहे, जसं टॅप टॅप करून घेतलं आहे, मला जास्त लावायला आवडत नाही. सो असं करून मी हाताने मला खूप छान असं ब्लेंड करता येतं आणि मला हातानेच केलेलं आवडतं म्हणून मी हातानेच ब्लेंड करते. जर कोणाला ब्लेंडरची गरज असेल तर तुम्ही करू शकतात निवांत. मला हाताने करायला आवडतं म्हणून मी हातानेच नॉर्मल करते. फायनली व्यवस्थित प्रकारे आपलं जे कन्सिलर आहे ते नीट लागलं गेलेलं आहे आणि अगदी कमी थोडंसं मी लावलं होतं. सो कलर पण छान झालेला आहे. ओके. सो त्यानंतर माझं हे जे आहे फाउंडेशन शुगरचं तेच मी लावते. तुमच्याकडे कोणतंही फाउंडेशन असेल तर तुम्ही लावू शकतात. ओके. ते पण अगदी मी जास्त लावत नाही, फक्त एक असं असं करून घेतलं की डॅप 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 हळूहळू डॅप डॅप केलं ना व्यवस्थित प्रकारे ते लागतं आणि सेट पण होतो मेकअप.
आणि then so <clears throat> आपलं जे आता आहे ते छान प्रकारे असं आपलं जे कन्सिलर आणि फाउंडेशन लावलं गेलेलं आहे. सो आपला जो मला ह्याने खूप छान असा कव्हरेज येतो आहे पूर्ण स्किनला आणि मला काही तुम्ही स्वतः बघतात की मला अगदी काही जास्त लावायची गरज पण नाही आहे. सो आता आपण मेन म्हणजे पुढची गोष्ट जी आहे ज्याने आपला जो आपला मेकअप आहे तो लाँग लास्टिंग टिकावा, जर असं तुम्हाला कोणाला हवं असेल तर प्लीज प्लीज हे जे पुढचं प्रोडक्ट आहे ते नक्की घ्या. ते म्हणजे आहे इनसाईटचं मेकअप फिक्सर. Not even इनसाईटचं, स्विस ब्युटीचं पण चांगलं आहे. मेकअप फिक्सर खरंच खूप छान गोष्ट आहे, इवन खूप छान प्रोडक्ट आहे. तो जो तुमचा मेकअप लाँग लास्टिंग ठेवतं आणि तुमच्या स्किनला किंवा तुमच्या मेकअपला एक छान ग्लो येतो. सो हे तर मला मला माझं सगळ्यात आवडतं प्रोडक्ट म्हणजे मेकअप फिक्सर असतो. मला मेकअप फिक्सरशिवाय मेकअप करायला आवडत नाही आणि अगदी अफोर्डेबल रेंजमध्ये आहे, कोणीही घेऊ शकता तुम्ही, खूप स्वस्तामध्ये भेटतं. ओके, जास्त तुम्हाला जर घ्यायचं असेल तर नायकामधून घ्या. नायकाला सेल चालू असतात आणि त्यामध्ये पण ह्याची रेंज अजून कमी होऊन जाते. सो तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे यूज करते. सो हा फक्त एक स्प्रे असतो जो आपल्याला इथून घ्यायचा नाही आहे, तो एक ॲटलिस्ट थोड्या अंतराने, एवढ्या हाताच्या एका एवढ्या अंतराने घ्या, म्हणजे तो पूर्ण आपल्या स्किनवर ती पूर्ण स्प्रे किंवा जो पूर्ण ते पाणी आहे ते नीट प्रकारे लागतं. ओके, तुम्ही बघा अगदी पाच सहा त्याचे स्प्रे मारायचे आहेत, म्हणजे नीट आणि पक्का असा तुमचा मेकअप पॅक राहील. सो हे बघा छान प्रकारे आता ह्याला नीट सुकू द्या, म्हणजे कारण की ओला ओला स्प्रे असतो म्हणून नीट त्याला सुकू द्या पहिले आणि त्यानंतर आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. तर माझी एक सवय आहे ते म्हणजे मी मेकअप फिक्सर दोनदा वापरते. फर्स्ट मी पूर्ण प्रकारे जो आपल्या स्किनला एक कव्हरेज किंवा एक फाउंडेशन, कन्सिलर, ज्या ज्या तुम्ही गोष्टी लावतात, खूप जण खूप गोष्टी लावतात, कलर करेक्टर आपण जे लावलं होतं, त्यानंतर अजून दोन तीन गोष्टी पण लावतात, पण मी अगदी नॉर्मल लुक करते. सो हे केल्यानंतर पण मी एकदा मेकअप फिक्सर यूज करते आणि then जो शेवटचा माझा जो मेकअप संपल्यानंतर असतो तो तेव्हा पण मी एक करते. सो आपला फाउंडेशन पॅक राहावा त्यासाठी मी हा एकदा मेकअप फिक्सर आता यूज करते. ओके, सो आपली स्किन पूर्ण प्रकारे सुकलेली आहे, म्हणजे आपला मेकअप आता पुढचा आपण करू शकतो.
सो सो पुढची जी आपली गोष्ट आहे ती सगळ्यात जास्त गोड आणि क्यूट वाटते आणि जी सगळ्या मुलींना आवडते आणि त्याचं क्रेज पण आता खूप जास्त आहे आणि त्याने ॲक्च्युली गाल खूप क्यूट दिसतात. सो ब्लश जे मलाही खूप जास्त आवडतं. ॲक्च्युली माझ्याकडे असं ब्लश म्हणून असं काही नाही आहे किंवा मी ब्लशसाठी कोणतं पर्टिक्युलर प्रोडक्ट वापरते असंही काही नाही आहे. ही माझ्याकडे एक लिपस्टिक होती जी माझ्या खूप जुनी लिपस्टिक आहे ॲक्च्युली, बट तिचा मला एक जो तुम्ही बघू शकता खूप पिंकिश लिपस्टिक आहे ती, पिंक आणि रेडला मिक्स आहे. सो मी तेव्हापासूनच मी ह्याचाच ब्लश म्हणून यूज करत गेली आणि मी कधी हिला लिप्सवर वापरलीच नाही. अगदी ब्लश म्हणूनच ती आज अजूनही चालते, पूर्ण संपायला आली आहे तर ती ब्लश म्हणूनच मी वापरते. सो खूप मस्त आहे. जर कोणाकडे ब्लश असेल तर अतिउत्तम आणि नसेल तर तुम्ही तुमची जी रेड किंवा पिंक लिपस्टिक आहे तीही यूज करू शकतात. ओके, तुम्ही लावता तेव्हा डायरेक्टली अप्लाय नाही करायचं आहे आपल्याला. सो कधी पण थोडंसं असं तुमचा ब्लश जर समजा ट्यूबमध्ये असतील किंवा बॉक्समध्ये असतील तर तुम्ही थोडं पहिले हातावर घेऊन घ्यायचं आहे आणि then इथे आपला असं करायचं आहे. ओके, थोडा हातावर घेतलं, इथे असं करून घेतलं आहे. Then असं केल्यानंतर मग नॉर्मली असं इथे करायचं आहे. इथून लावायला सुरुवात इथून लावायला सुरुवात करायची नाही आहे आपल्याला. लावताना कधी पण वरती न्यायचं आहे, वरती न्यायचं आहे. ओके, थोडी स्माईल, कारण की तेव्हाच आपल्याला कळेल की अरे आपल्याला एक्झॅक्ट ब्लश कुठं लावायचा आहे. हलक्या हाताने असं वरती न्या. ओके, दिस तुम्ही बघू शकतात की ही साईड किती गोड दिसते आणि आपण ह्या साईडला लावलं नाही आहे तरी. ओके, जास्त मला ब्लश लावायला आवडत नाही, अगदी थोडा मिनिमल राहू देते मी, जेणेकरून तो खूप जास्त असा पिंकिश पिंकिश नको वाटायला. ओके, सो फायनली आपलं ब्लश लावून झालेलं आहे. आता पुढची प्रोसेस काय आहे ते मी तुम्हाला सांगते. ओके, सो माझ्याकडे एक जे आहे इन्साइटचंच आहे, मी एक इन्साइटचं आय शॅडो पॅलेट घेतलं होतं. माझ्याकडे एकच आहे गा हे गोल्डनवालं, जे मी दरवेळेस फक्त हे एक लावते आणि खूप छान असा लुक येतो. इवन मी ह्याला एक ॲज अ हायलायटर म्हणून पण यूज करते. थोडं हे बघा, इथे पण नॉर्मल चमकी येते, हे तुम्ही नीट लावाल तर अगदी नॉर्मल लावा, थोडं नॉर्मल इथे पण. ओके, पण नॉर्मल असं लावलेलं आहे. आणि पुढे आता आपण लावणार आहोत ते म्हणजे आहे आपला सगळ्यात छान असं प्रोडक्ट, ते म्हणजे मस्कारा. हे खूप जास्त उपयोगी आहे. खूप मुली लावत नसतील किंवा खूप जणांना माहिती असेल की माझे जे लॅशेस आहेत ना ते खूप छोटे आहेत ॲक्च्युली, जे वरचे लॅशेस आहेत ते. सो त्यासाठी मस्कारा खूप जास्त उपयोगी आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगेल आता आणि तुम्ही तुम्ही नीट ऐका. सो मस्कारा जे मी तुम्हाला सांगितलं, मी हा मेबेलिनचा मस्कारा वापरते, जो तो पण अफोर्डेबल रेंजेसमध्ये येतो. ओके, <clears throat> कधी पण ना आपण मस्कारा लावताना असं एक दोनदा केलं की झालं असं नका करू, ॲटलिस्ट चार पाच वेळा ना ही स्ट्रोक अशी फिरवा, कारण की ना कारण की माझे हे लॅशेस आहेत ना ते अगदी नाजूक आहेत, पण जेव्हा पण मी मस मस्कारा यूज करते ना तेव्हा पण अगदी मोठे आणि दाट दिसतात. मी तुम्हाला दाखवते, मी इथे पहिले लावते आणि तुम्हाला दाखवते. फक्त दोन तीन वेळा करून सोडू नका, ते नीट असं वरपर्यंत जाऊ द्यात, म्हणजे करून आपला जो आपले जे लॅशेस आहेत ते असे मोठे दिसतील. इवन तुम्ही जर हे नीट लावलं तर मला असं वाटत नाही की आपल्याला बाहेरचे ते आय शॅडो काय ते I lashes मोठे मोठे भेटतात ते लावायची गरज आहे. मी तर कधी ट्राय केलेले नाही आहेत ते अजूनपर्यंत. सेम आपल्याला खाली पण करायचं आहे, पण खाली लावताना जरा लप जपून. ओके, सो तुम्ही स्वतः रिझल्ट बघा. म्हणजे आता हा माझा डोळा बघा, हा डोळ्याचे लॅशेस बघा आणि ह्या डोळ्याचे लॅशेस, तुम्हाला स्वतःला फरक जाणवेल की मी फक्त मस्काराचे सात आठ असे स्ट्रोक व्यवस्थित लावलेत आणि ह्या साईडला मस्कारा लावलेलं पण नाही आहे आणि ह्या साईडला बघा. सो हाच एक खूप छान असा फायदा तुम्हाला ठरेल जर तुम्ही छान प्रकारे मस्कारा लावला तर तुमचे डोळे तुमचे लॅशेसमुळे खूप मोठे दिसतील. आणि इवन दो माझे डोळे मोठे आहेतच, पण तरी मला असं मस्कारा लावायला खूप जास्त आवडतं, कारण की त्यामुळे असे दाट I lashes दिसतात आपले. ओके, सो सेम मी आता अशी प्रोसेस इथे पण करून घेते, तुम्हाला दाखवते. डन. आता मी मस्कारा पण लावलेला आहे आणि डोळे खरंच खूप छान दिसतात. आणि ह्यानंतर एक मेन गोष्ट जी आहे ती म्हणजे मला माझ्या डोळ्यांसाठी खूप जास्त आवडते आणि मी ती लावते म्हणजे लावते, इवन ऑफिसमध्ये असो किंवा कुठेही बाहेर जायचं असतं, इ अगदी मी काही करत नाही आहे, इवन मस्काराही लावत नाही आहे, तरी माझी एक गोष्ट ती एक म्हणजे असतेच किंवा एक गोष्ट मला आवडतं ती म्हणजे काजळ लावायला मला भरपूर आवडतं आणि माझी फेवरेट काजळ तुम्हाला दाखवते. सो माझ्याकडे ना दोन प्रकार म्हणजे दोन काजळ आहेत एकाच कंपनीच्या, पण त्या दोन काय तुम्हाला मी सांगते. ह्या दोन आहेत त्या.
सो दोघी पण लॅक्मेच्याच आहेत, पण एक एक स्पार्कलिंगवाली आहे आणि एक नॉर्मल आपली आहे जी, आणि दोघीही खूप छान टिकतात. स्पार्कलिंगवाली म्हणजे ना ती जेव्हा मी लावते ना तेव्हा अशी प्रत्येक चमकी टाईप असते, ज्यामुळे ही पण छान दिसते. आणि ही नॉर्मलवाली आहे जी आपण दररोज लावतो. पण खरंच लॅक्मेचं मला काजळ खूप जास्त आवडते, कारण की ती खूप वेळ टिकते. इवन मी दिवसभर ऑफिसमध्ये वगैरे जरी असेल तरी दाट आणि आणि अशी जाडच असते ती, म्हणजे जशी जशी लावते तशी. सो आता आपण पहिले लावूयात काजळ. अगदी नॉर्मल आपण का जशी आपण काजळ लावतो तशी नॉर्मल आपण काजळ लावणार आहोत. कधी पण काजळ लावताना ना असं ए वन कधी पण हात असे हलवू नका. जो स्ट्रोक तुम्ही पुढे नेताय तोच पाठी बरोबर आला पाहिजे. आणि असं चार पाच वेळा केला तर आरामात खूप सुंदर आणि जाड काजळ बसते. हे बघा, अगदी किती छान लुक आलाय बघा. माझा हा डोळा बघा आणि हा डोळा, म्हणजे किती छान दिसतायत. ओके, तुम्ही बघू शकता किती मस्त असा लुक येतो काजळ आणि मस्कारा लावल्यानेच. तुम्हाला अगदी जास्त काही करायची गरजही येत नाही जेव्हा तुम्ही डोळ्याला काजळ किंवा मस्कारा लावतायत ते. ओके, सो आपण सेम आता ही प्रोसेस इथे करणार आहोत. सो आपली काजळ लावली गेलेली आहे आणि खूप क्यूट असं वाटतंय. काजळ खरं छान लागली आज. सो पुढे आपण आता करूयात. सो आता आपली काजळ वगैरे सगळी लावून झालेली आहे, आपण ब्लश लावला आहे. सो आपली लास्ट स्टेप ती म्हणजे आहे, आता आपल्याला लावायचं आहे ते म्हणजे लिपस्टिक. लिपस्टिकसाठी मी सगळ्यात जास्त फर्स्ट असं यूज करेल ते म्हणजे मी डायरेक्टली लिपस्टिक अप्लाय करत नाही. त्यासाठी माझं एक जे असतं ते म्हणजे आपली जी लिपस्टिक लिप लायनर आपण ज्याला म्हणतो ते लिप लायनर लावायचं. सो माझ्याकडे हे एक ब्राऊन कलरची शेडचं लिप लायनर आहे, ते मी लावते पहिले आणि त्यानंतर मग त्याला एक छान असं एक व्यवस्थित प्रकारे लिप लाईन करून घेतला ना मग छान आपण लिपस्टिक लावू शकतो. सो तुम्हाला दाखवते मी.
सो या लिप लायनर छान प्रकारे लावला गेलेला आहे आणि आता आपण लिपस्टिक लावूया गेले आहेत. आणि मी लिपस्टिक लावताना कधी पण माझं एक असतं की मी एक शेड अशी खूप कमी लावते ॲक्च्युली, किंवा बाहेर जायचं असेल तर त्यासाठी मग असं दोन वगैरे लिपस्टिकचे दोन शेड मिक्स करून लावते. सो त्यासाठी मी एक लक्षात ठेवते की माझ्याकडे एक लाईट शेड असायला हवी आणि एक डार्क शेड. तुम्ही बघू शकतात की ही एकदम पिंकवाली आहे आणि एक ब्राऊनवाली आहे. सो फर्स्ट कधी पण लावताना ना पहिले नॉर्मल अशी मी पिंक ही जी आहे ना रेड पिंक ती मी लावून घेते अशी. ते छान आपल्या लाईट लिप लायनरसोबत ब्लेंड करून घ्यायचं आहे. ओके, हे बघा, इवन तुम्ही अशी ठेवली तरीच खूप छान वाटेल ती. ओके, ह्यासाठी मी म्हणते की तुम्हाला लिप लायनर खूप जास्त महत्त्वाचं आहे, कारण की जेव्हा आपण लिप लायनिंगनी पहिल्या व्यवस्थित प्रकारे असे लाईन करून घेतो ना तेव्हा लिपस्टिक खूप सुंदर दिसते. आणि त्यानंतर मग आपल्याला लावायची आहे ती म्हणजे कोणतीही डार्क जी शेड असते ना ती जास्त करून पूर्ण पूर्ण लिप्सला पसरवू नका. मी फक्त नॉर्मल इथे वरती आणि खाली लावते, इथे हे बघा इथे, ओके, आणि खाली इथे बस, आणि ब्लेंड करून घ्यायचं. हे बघा, म्हणजे खूप छान लुक येतो ह्याच्याने आणि आता आपलेच खूप छान दिसतात. सो ह्यावरून कसं असतं ना, जर कोणाला ग्लॉस, माझ्याकडे ग्लॉस पण अवेलेबल आहे, पण मला आता ग्लॉस नाही लावायचे. ग्लॉस म्हणजे तुम्ही लिपस्टिकवर ग्लॉस पण लावू शकतात, किंवा तिथं तुम्हाला अशी चमचमणाऱ्या किंवा अशा अगदी ज्यूसी लिप्स ज्याला आपण म्हणू शकतो तसे हवे असतील तर तुम्ही ग्लॉस पण लावू शकतात. मला असं नॉर्मली हवे आहे, सो मी आज असंच राहू देते. सो आणि ह्यानंतर आपला पूर्ण मेकअप झालेला आहे. आता आता पुढे काय, सो ह्यानंतर मेन गोष्ट जी आपण मेकअप फिक्सर, मी तर रिकमेंड करेल की ॲटलिस्ट दोनदा वापरा. जर कोणाला एकदा हवं असेल तर तुम्ही मेकअपच्या शेवटी, म्हणजे जो आपला लास्ट आहे लास्ट स्टेप तुम्ही मेकअप फिक्सर लावा. पण मी पहिले फाउंडेशन नंतर करते आणि आता सेकंड टाईम करते, त्यामुळे मेकअप जो माझा पूर्ण लुक आहे तो पॅक बसतो आणि तो कितीही घाम वगैरे आला तरी जात नाही आणि मेकअप असा केकी होत नाही. सो या सुकू देऊ आपण थोडा आता. फायनली आपला मेकअप छान झालेला आहे. तुम्ही नीट प्रकारे व्यवस्थित प्रकारे बघा आणि जर माझ्या स्टेप्स वगैरे सगळ्या फॉलो केल्या किंवा जे मी काही सांगितलं तर तुमचा पण खूप छान असा लुक येईल. अगदी अगदी कमी कमी प्रोडक्ट्समध्ये तुम्ही खूप छान असा मेकअप करू शकाल. सो यास, आणि मी तुम्हाला आता पुढे छान असे पूर्ण वेअर करून दाखवते आउटफिट आणि तेव्हा तुम्ही बघा की किती छान आपला लुक आलेला आहे.
बघू शकतात की मी फक्त साडी वेअर केलेली आहे आणि नॉर्मल असे इयरिंग्स घातलेले आहे, तरी किती सुंदर असा लुक आलेला आहे. जर तुम्हाला हा लुक आवडला असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच भरपूर सारे व्हिडिओ येणार आहेत, सो प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.